कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर म्हसोबा वस्ती परिसरात शुक्रवार दिनांक रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास सायकलवर शाळेत जात असताना इयत्ता सातवीत शिकणाऱ्या दोन शाळकरी विद्यार्थ्यांना कंटेनरने जोराची धडक दिल्याने दुर्दैवी अपघात घडला. या अपघातात एका विद्यार्थ्याची प्रकृती गंभीर झाली असून त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आला आहे, तर दुसरा विद्यार्थी किरकोळ जखमी झाला आहे. घटनेनंतर परिसरात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले असून गेल्या आठ वर्षांपासून रस्ता अतिशय खराब अवस्थेत असल्याने ग्रामस्थांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर नाराजी व्यक्त करत घटनास्थळी रस्ता रोको आंदोलन सुरू केले आहे.
आज अ, संगमनेर कोपरगाव रोडवरती म्हसोबा वस्ती या स्पॉटला इयत्ता सातवीमध्ये शिकत असलेला शेतकरी माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी गौरव गाडे यावरती आज अपघात झाला इथं आणि म्हसोबा वस्ती या फाट्यावरती. बघा, रोडची अवस्था बघितली गेली तर या त्या रोडच्या कारणामुळं हां, दोघं सख्खे भाऊ एका सायकलवरती प्रवास करत होते, शाळेत चाललेले होते, परंतु या कंटेनर गाडीने अ, त्यांचा अपघात झाला.
दोन्ही सख्खे भाऊ होते का सांग.
अ, एक अ, थोडक्यात बचावला आणि दुसरा जो आहे तो अ, त्याला बऱ्याचशा प्रमाणात सिरियस आहे, तो हॉस्पिटलमध्ये हलवलं गेलेला आहे. जोपर्यंत अ, व्यवस्थित यावरती न्याय होत नाही तोपर्यंत आम्ही अंजनापूर ग्रामस्थ या जागेवरून हलणार नाही आणि जो जो ज्या ज्या संबंधित अधिकाऱ्यांवरती ही कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा अंजनापूर ग्रामस्थ हे याच ठिकाणी बसलेला राहील.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.